नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या पालघर जिल्ह्याची सर्वात जास्त नावाजलेली यूट्यूब कलाकार ॲक्ट्रेस ती म्हणजेच Nainita Kakara. तर नैनिता काकराची संपूर्ण जीवन कहाणी आज या आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नैनिता काकराचा जन्म कुठे झाला, तिचे गाव कोणतं, तिचे शिक्षण किती झालेलं आहे आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये तिने किती सॉंग्समध्ये ॲक्टिंग केलेलं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून मी देणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर चला जास्त टाईम न लावता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाका है.
नैनिता काकराचा जन्म पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कुरंजे या गावामध्ये झाला, परंतु नैनिता सध्या पालघर जिल्ह्यामधील विरार या ठिकाणी राहते. तर मित्रांनो, नैनिताने आपले 10वीपर्यंतचे शिक्षण हे विरारमधून होली क्रॉस कॉन्व्हेंट स्कूल यामधून पूर्ण केलेले आहे. तसेच नैनिताचे 10वीपर्यंतचे शिक्षण हे कंप्लीट झाल्यानंतर तिने पुढचे शिक्षण घेण्यासाठी सेंट जोसेफ ज्युनियर कॉलेज नंदाखळ या ठिकाणी कॉलेजमध्ये नैनिताने ॲडमिशन घेतली आणि या कॉलेजमधून नैनिताने आपले 12वीचे शिक्षण हे कंप्लीट केलेले आहे. त्याच्यानंतर नैनिताने फॅशन डिझाईनची डिग्री SP college Vangaon या ठिकाणाहून पूर्ण केलेली आहे. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की नैनिता काकराला ॲक्टिंगची आणि डान्सिंगची आवड ही कधीपासून निर्माण झाली. तर मित्रांनो, Nainita Kakara ही 10वीपर्यंतचे शिक्षण ही पूर्ण करीत होती, तेव्हापासून नैनिता काकराला ॲक्टिंगची आणि डान्सिंगची आवड ही शालेय जीवनापासून निर्माण झाली. तसेच मित्रांनो, नैनिताला ॲक्टिंगसोबत आणि डान्सिंगसोबत फोटोशूट आणि मॉडेलिंगचीही आवड होती. त्याच्यानंतर नैनिताने फोटोशूट करून रील्स बनवून हे आपल्या सर्व इन्स्टा पेजवरती अपलोड करू लागली आणि या सर्व नैनिताच्या रील्सला भरपूरसे लोक पसंत करू लागले आणि भरपूरसे लोक नैनिताला फॉलो करू लागले. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की नैनिता काकराचं पहिलं गाणं कोणतं आणि नैनिताला पहिल्या गाण्यामध्ये ॲक्टिंग करण्याची संधी कोणी दिली होती. मित्रांनो, 2020मध्ये नैनिता काकराला अजिंक्य म्युझिक प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलकडनं मी आदिवासी बॉय या गाण्यामध्ये नैनिता काकराला ॲक्टिंग करण्याची संधी भेटली होती. मी आदिवासी बॉय हे नैनिता काकराचं पहिलंच गाणं आहे. या गाण्यामध्ये मुख्य कलाकाराची भूमिका पार पाडली होती अविनाश जाधव आणि Nainita Kakara यांनी. तर या गाण्याने टोटल 9 लाखाचा आकडा हा पार केलेला होता आणि हे गाणं तेव्हा खूप व्हायरल झालं होतं. या गाण्यामध्ये नैनिताने खूप छान अशी ॲक्टिंग केलेली होती आणि याचमुळे नैनिताला हळूहळू दुसऱ्या सॉंगच्या ऑफर्स येऊ लागल्या. मी प्रेम करतोय तुझ्यावरी, तुझको घरसे भगाऊंगा, I love you बोलतोय तुला, पहिल्या प्रेमाची तूच माझी जान आहे. 2021 आणि 2022 मध्ये या टोटल 7 गाण्यांमध्ये तेव्हा नैनिता काकराने ॲक्टिंग केली होती. आणि आता आपण जर बघायला गेलो 2024 आणि 2025मध्ये नैनिता काकराने भरपूर अशा सॉंग्समध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि त्यातले भरपूरसे सॉंग्स आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेले आहेत. तर चला आपण जाणून घेऊया की नैनिता काकराचे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त व्हायरल झालेले आणि हिट झालेले सॉंग्स कोणकोणते आहेत. जव्हार हिंडाया जाव, चल जाव तारपा नचाई, सागाची झाडाचा खोड, पालघरला काय कराय गेलतीस, काला काला काजल, दादा हीच वहिनियान, हिरवे रानात टोकर बांबू, मुंबईची पोरी भाग 3, गावठी पोर, पालघर बाजारा. तर या सर्व गाण्यांनी 11 मिलियन, 10 मिलियन, 4 ते 5 मिलियन असा व्ह्यूचा आकडा हा पार केलेला आहे आणि हे सर्व सॉंग्स नैनिताचे आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेले आहेत. तर मित्रांनो, नैनिता काकराचा एक यूट्यूब चॅनलसुद्धा आहे Nainita Kakara या नावाने. तर या चॅनलवरती नैनिताने आतापर्यंत 5 गाणे अपलोड केलेले आहेत आणि या चॅनलवरती आतापर्यंत 14,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर या चॅनलवरती Nainita Kakara आपल्या भेटीसाठी नवनवीन सॉंग्स आणत असते. तर या सर्व सॉंग्सचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर Nainita Kakara या यूट्यूब चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की नैनिता काकराचं अजूनपर्यंत लग्न वगैरे काही झालेलं नाही, ते अजूनपर्यंत सिंगल आहे. तिचा बॉयफ्रेंड आहे किंवा नाही मिळत ही मित्रांनो माहिती भेटली नाही. तर तिचं अजूनपर्यंत लग्न वगैरे काही झाले नाही, ते अजूनपर्यंत सिंगल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर Nainita Kakara यांच्या जीवनाविषयी काही माहीत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, अशी होती नैनिता काकराची जीवन कहाणी. आज या आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्या या व्हिडिओमध्ये जर काही चुकलं असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नेक्स्ट टाईम ते सुधारण्याचा प्रयत्न करू. तर Nainita Kakara कुणाकुणाचे आवडते यूट्यूब कलाकार आहेत ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजची ही नैनिता काकराची जीवन कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर चला एक भेटूया पुन्हा एकदा अशाच आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.